अर्धा किलो लिंबूचा गूळ साखर अजिबात न वापरता मस्त असा वर्षभर टिकणारा आपण क्रश पाहूया. हा क्रश तुम्ही उपवासाच्या फराळासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा जेवणासोबत सुद्धा तोंडी लावू शकता. चवीला अप्रतिम लागणारी आणि वर्षभर टिकणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्कीच करून पहा. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता आपल्याला करायचा आहे लिंबूचा क्रश, म्हणून या ठिकाणी मी अर्धा किलो हे लिंबू घेतलेले आहे. लिंबू असे छान पिकलेले असावे आणि ताजे असावे, त्याला डाग वगैरे नसावे आणि असे छान पातळ सालीचे हे लिंबू आपल्याला घ्यायचे आहे. आता घेतलेले लिंबू एखादी खोलगट भांड्यामध्ये टाकायचे आहे. आता यामध्ये कडकडीत असं गरम पाणी टाकू. असं हे गरम पाणी टाकल्यामुळे लिंबूच्या सालीमध्ये थोडासा कडवटपणा असतो, तो संपूर्ण निघतो. आता हे पाणी गार होईपर्यंत असंच राहू देऊ, म्हणजे लिंबू पाण्यातच राहू द्यायचे आहे. साधारण 5 ते 10 मिनिटापर्यंत लिंबू पाण्यात राहू दिले. त्यानंतर यातलं पाणी काढून घेऊ. एखादी कापड घ्यायचं आहे आणि कापडाने स्वच्छ असे पुसून घ्यायचे आहे, म्हणजे कोरडे करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे संपूर्ण लिंबू हे पुसून घेतले. त्यानंतर लिंबूच्या फोडी करायच्या आहे. लिंबू चिरताना असं टोक आतमध्ये घाला आणि त्यानंतर असं लिंबू चिरून घ्या, म्हणजे सुरीला धार नसली तरी सुद्धा लिंबू असं छान हे चिरलं जाते. पहा, जर का मीडियम साईजचे लिंबू असतील तर तुम्ही अशा प्रकारे 4 फोडी सुद्धा करू शकता किंवा मोठ्या साईजचे लिंबू असतील तर मग 8 फोडी करून घ्या. अशाच प्रकारे सगळे लिंबू हे चिरून घेते. पहा, अशा प्रकारे टोक घातलं ना लिंबूमध्ये, लिंबू अगदी सहज चिरलं जाते. मोठ्या साईजचे लिंबू असेल तर अशा प्रकारे 8 फोडी तुम्ही करू शकता. पहा, अशा प्रकारे हे लिंबू आपल्याला चिरायचे आहे आणि लिंबू चिरल्यानंतर यामध्ये असलेल्या बिया संपूर्ण आपल्याला काढायचे आहे, एक सुद्धा बी राहू द्यायची नाही. अशा लहान लहान फोडी केल्या ना बी अगदी सहज निघतात. अशाच प्रकारे मी संपूर्ण लिंबू चिरून घेते आणि त्यातल्या बिया सुद्धा काढून घेते. पहा, या ठिकाणी लिंबू सुद्धा चिरून झालेले आहे आणि बिया सुद्धा काढून घेतलेले आहे. अर्धा किलो लिंबूमध्ये एवढ्या ह्या बिया निघालेल्या आहे. यामध्ये एक सुद्धा बी असायला नको. जर का बी राहिली तर आपला हा जो क्रश आहे तो कडवट लागतो. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण फोडी टाकल्या आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पहा, असं हे बारीक वाटलेलं आहे. यामध्ये पाणी वगैरे अजिबात आपल्याला वापरायचं नाही. त्यानंतर घरातील एखादी वाटी किंवा मेजरमेंट कपने तुम्ही हा क्रश मोजून घ्यायचा आहे. पहा, अर्धा किलो लिंबूचा असा हा 1.5 कपापेक्षा थोडा जास्त आहे. आता हा क्रश आपण गूळ साखर न वापरता करणार आहोत, तर म्हणून या ठिकाणी मी घेतलेली आहे मिश्री. पहा, अशा प्रकारे हे मिश्री असते.
आता ही मिश्री आपल्याला कुटून घ्यायची आहे. खलबत्ता घेतलेला आहे आणि खलबत्त्यामध्ये असे 2-3 तुकडे टाकते आणि ही मिश्री कुटून घेते. पहा, अशा प्रकारे संपूर्ण ही मिश्री कुटून घेतलेली आहे. असे हे मोठे खडे होते, आपण असे हे थोडेसे बारीक करून घेतलेले आहे. खूप काही बारीक पीठ करायची काही गरज नाही, अशी थोडीशी ओबडधोबड जरी कुटली तरी सुद्धा चालतं. पहा, आता ज्या कपाने आपण लिंबूचा क्रश मोजून घेतलेला होता त्याच कपाने ही मिश्री सुद्धा आपल्याला मोजून घ्यायची आहे. 1 कप घेतलेली आहे, कढईमध्ये टाकू. त्यानंतर 2 कप लिंबूचा क्रश होता म्हणून 2 कप आपल्याला मिश्री घालायची आहे. आता सगळं हे मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतल्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे. गॅसची फ्लेम चालू करते आणि मीडियम फ्लेमवरतीच अशा प्रकारे हे परतत राहायचं आहे. पहा, मिश्रीचे जे खडे होते ते संपूर्ण विरघडलेले आहे आणि असा रंगसुद्धा बदललेला आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा जिऱ्याची पावडर घालते. तर आधी जिरे मी हलके असे भाजून घेतले आणि त्यानंतर मिक्सरमध्ये पावडर करून घेतलेली आहे. मिक्स करून घेते. त्यानंतर आपल्या चवीनुसार यामध्ये मिरची पावडर टाकायची आहे. तर कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे या ठिकाणी एक लहान वाटी म्हणजेच एक पोहे खाण्याचा गच्च भरलेला चमचा, किंवा जी आपण रेग्युलर भाजीसाठी वापरतो ती सुद्धा मिरची पावडर तुम्ही वापरू शकतात, पण थोडंसं कमी प्रमाणामध्ये घाला. सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. पाव चमचा मीठ टाकलं किंवा सेंधा मीठ सुद्धा तुम्ही वापरू शकता. सगळं मिक्स करून घेऊ. आता जोपर्यंत क्रशला असा छान घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत मिक्स करायचं आहे. पहा, अशा प्रकारे हे परतवत घेतलं आणि असं काही मिनिटांमध्येच मस्त घट्टसर झालेला आहे. पहा, रंगही छान आलेला आहे आणि क्रश आपला छान घट्टसर झालेला आहे. तर अशाच प्रकारे घट्टसर होऊ द्यायचा. असा घट्टसर क्रश वर्ष काय 2 वर्ष जरी ठेवला ना अजिबात खराब होत नाही. पहा, या प्रकारे. आता मी गॅस बंद करते आणि हा क्रश या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. पहा, गार झाल्यानंतर अशा प्रकारे दिसत आहे. अगदी बनवल्या बनवल्याच आपल्याला हा क्रश खाण्यासाठी वापरता येतो, पण जर का मुरू दिला तर आणखीनच चविष्ट असा लागतो. पहा, जसा जाम आणतो ना आपण विकत बाजारातून, जामसारखाच घट्टसर करायचा आहे आणि तसाच दिसत आहे. मिश्री ही शरीरासाठी चांगली असते म्हणून मी या ठिकाणी मिश्रीचा वापर केलेला आहे. तुम्ही गूळ किंवा साखर सुद्धा वापरू शकता. सेम हीच प्रोसेस करायची आहे, अशाच प्रकारे करायचं आहे. फक्त तुम्हाला गूळ वापरायचा असेल तुम्ही गूळ किंवा साखर सुद्धा वापरू शकता. आता हा क्रश साठवायचा कसा, तर स्वच्छ अशी धुतलेली आणि कोरडी केलेली काचेची बरणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये हा क्रश भरून ठेवायचा आहे. वर्ष काय 2 वर्षपर्यंत जरी आपण हा क्रश ठेवला ना तरी छान असा टिकतो आणि चवीला सुद्धा मस्त असा लागतो. तुम्ही नक्कीच करून पहा ही रेसिपी आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. पहा अशा प्रकारे क्रश भरून घेतला. अशा प्रकारे तुम्ही जास्त प्रमाणामध्ये सुद्धा हा क्रश करून ठेवू शकता. वर्ष काय 2 वर्षापर्यंत छान राहतो, अजिबात खराब होत नाही. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.